तर आपल्या आता हिरव्या kaju मी कापून घेते, हे बघा.
एवढ्या भरपूर वेळेनंतर आहे ना, एकदम कष्ट घेतले करायला आणि आलत झाले माझे. सर्व खोललं होतं, प्लग वगैरे खोलून झाला, आतमध्ये जो कार्बोहायड्रेट असतो ना तो काढला होता, पेट्रोल पाईप काढलेला ते पण व्यवस्थित होतं. आणि शेवटी आहे ना हा फिल्टर काढला, हा बघा हा फिल्टर आहे ना काढला आणि किक मारली, बघितली चालू होत आहे का.
गावी आलं की सानूला आवडतं आपल्या करायला. <laughs> बघा कशी करते मम्मीला मदत, पण माझं काम वाढून पण ठेवते सोबत. <laughs> तर आम्ही आज बाप्पांसाठी करणार आहोत नैवेद्याला वडे. <laughs> नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, सकाळी तुम्ही बघितलंच आमचा व्हिडिओ, आम्ही गावी आलोय खास शिमग्यासाठी आणि सकाळचं जेवण वगैरे झालं. ॲक्च्युली आम्हाला आज घरी यायला उशीर झाला, त्याच्यामुळे दुपारी देवपूजा वगैरे झाला आणि संध्याकाळी आता आम्हाला बनवायचा आहे नैवेद्य. तर आई आपली शेतामध्ये गेली ती सकाळी, आपल्याला kajuchibhaji बनवायची होती, तर ते kaju आणायला गेल्या होत्या आणि सोबत आपल्या काजूंना पाणीसुद्धा घालून आलेत. ह्या वर्षी आहेत ना आपल्या kaju खूप कमी आहेत, तर थोड्याशा त्याने आमच्यासाठी खास ठेवल्या होत्या, ज्या तयार झाल्या होत्या त्या, तर त्या घेऊन आलेत. आणि आता मी बनवणार आहे kajuchibhaji. तत्पूर्वी मी आधी आपल्या ज्या kaju आहेत त्या कापून घेणार आहे. ह्या आपल्या गावच्या हिरव्या kaju आपल्या झाडाच्या आहेत. ॲक्च्युली ह्या वर्षी कशा जास्त kaju नाही लागलेत, तर आता मी ह्या kaju कापून घेते भाजीसाठी. तर आपल्या आता हिरव्या kaju मी कापून घेते, हे बघा. आणि हे बघा इकडे अंगणामध्ये ह्यांचं आहे ना गाडीचं काम चालू आहे. आमची बरेच दिवस गाडी बंद होती, तर आता चालू होत नाही आहे, खूप महिन्यानंतर चालू करतोय.
चेक करतोय मी, काढलाय, बघूया काय होतं.
किक वगैरे दिलं नाही पण नाही होत आहे चालू, तर बघतायत ते आता चेक करतायत. आणि हा आपल्या इकडे सानूचा पसारा, दुपारी खेळत होते आल्यानंतर ती, आता गेले खाली अविदादाकडे. तर मी सुद्धा आता जेवणाचं आवरून घेते. तर माझी आता जेवण बनवायची तयारी सुरू झाली आहे, तर जेवण बनवायला चालू केलं आहे मी. इकडे बघा, डांबे बारीक करून घेतलेत, काजूची सालं काढून घेते. आणि बाहेर बघूया आपलं गाडीचं काम किती झालंय ते.
एवढ्या भरपूर वेळेनंतर आहे ना, एकदम कष्ट घेतले करायला आणि आलत झाले माझे.
सर्व खोललं होतं, प्लग वगैरे खोलून झाला. आतमध्ये जो कार्बोहायड्रेट असतो ना तो काढला होता, पेट्रोल पाईप काढलेला, ते पण व्यवस्थित होतं. आणि शेवटी आहे ना हा फिल्टर काढला. हा बघा, हा फिल्टर आहे ना काढला आणि किक मारली, बघितली चालू होते काय. आणि हा फिल्टर जरा साफ करतोय आता, बघूया. आणि आई इकडे तयार झालेली आहे, 1-1.5 तास झाला तयार होऊन.
आता निवलीच जायचंय,
धावते जशी गाडीवरती येते कोणाची म्हटलेलं जायचा तर धावते वरती.
कारण आज शनिवार मार्केट आहे ना.
नको ना, आता वेळ नको काढू. बाकी
तर
तर आता बघतो आता लावून परत काय होतं ते.
रेल्वेवर परत जायला लागेल.
तर आपले इंजिनिअरिंग असल्यामुळे घरच्या घरी झालंय आपलं काम.
जुगाड झाला,
तर जातील आता थोड्या वेळाने, हे सगळं बंद करतील पाट आणि मग जातील.
हालत झाली बेकार.
तर आता आई आणि हे चाललेत निवलीला. संध्याकाळ झाली, गाडी आत्ता आपली झाली चालू. तर आता जात आहेत ते मार्केटला निवलीला. आणि मला आता जेवण बनवायचं आहे, कारण नैवेद्य आहे तर संध्याकाळी लवकर करायचं आहे. तर माझ्या भाजीची आता फोडणीची तयारी झाली आणि आता मी भाजी, डाळ आणि भात बनवून घेणार आहे. काजू, डांबे आणि बटाट्याची भाजी इकडे मी फोडणीला घातली, शिजते. इकडे डाळसुद्धा झाले. आणि आपली सानू बघा आली आहे खेळून आत्ता. दुपारी गेलेली झोपून उठल्यानंतर आत्ता येते खेळून बघा. तिचं गावी आली ना सानूचं की जरा तुम्हाला घरी नाही भेटणार. आता काय करायचं? आता मम्मी पप्पा आणि आई घरी नाही आहे बेटा. आता मम्मासोबत थोडा वेळ राहावा. मटर सोलाल बाबा मम्माला. होली आली बेटा, येतोय तुला आवाज? आज बाबा तिकडे होली आणतात ना, त्याचा आवाज आहे तो. तिकडे तिकडे आहे ती बेटा. रात्री जाशील ना तेव्हा दिसेल तुला. तिथे तिथे आहे, तिकडे ते काजूवाल्यांचं घर आहे ना, तिकडे आहे. तिथे बघ दिसेल तुला, इथे कॉर्नरला उभी राहा, दिसेल. सानू बघा तिकडे होलीला ढोल वाजवतात, तर ती पण आहे ना एन्जॉय म्हणजे मजा करते बघा. चढतेच तर चढ ना, इथेच राहा, दिसेल बघ तुला. वरती चढून बाबू बघणार आहेस, इथूनच दिसेल बघ, इथेच थांब, तुला दिसेल. आणि ये आता बाबा, मम्माचं जेवण आवरायचं आहे बेटा.
हां, मग उद्या बाबा जाणारच आहेस तू, उद्या शिमगा आहे, तिकडे तुला जायचंच आहे नाचायला. आज आहे, आजच जायचंय. हां, पप्पा आली की जा मग रात्री. आता ते फक्त पावरदादाने ना आणून ठेवतात ना नु. होळी मग रात्री तिचं हे करतील, रात्री शेवटची होम पेटवतील. बेटा या आता बाबा. तर माझं जेवण झालं आहे नैवेद्यासाठी, डाळ भात भाजी. आणि आत्ता मी आपल्याला आज तिमता आहे तर त्यासाठी नैवेद्यासाठी मी वडे करणार आहे. आणि आपली सानू खेळून आली आणि मला सारखी बोलते, मम्मा मला वड्याचं पीठ मळायचं आहे, पीठ मळायचं आहे. तर ती आता घेते पीठ मळायला, मम्मीला मदत करते, कारण घरी पप्पा पण नाही आहेत आणि आई पण नाही आहेत. ते लोक बाबा कुठे गेले तुला माहिती आहे का? आई आणि पप्पा होलीला नाही, निवडीत गेलेत मार्केटला.
होई.
तू तेव्हा खाली खेळायला गेलेलीस दीदीच्या इथे. हां, घे थोडं थोडं पाणी, थोडं थोडं घ्या. सानू आपली मम्मीला पीठ मळून देते, मदत करते. <laughs> आणि तिला खूप कामं, म्हणजे अशी कधी कधी आहे ना ती लाडा, मग गावी आल्या की तिला आवडतं ना बाबू. इकडे बघ, गावी आलं की सानूला आवडतं आपल्या करायला. <laughs> बघा कशी करते मम्मीला मदत, पण माझं काम वाढून पण ठेवते सोबत. <laughs> तर आम्ही आज बाप्पांसाठी करणार आहोत नैवेद्याला
बाय.
वडे. <laughs> हां,
मम्मा. आपलं मोदक पण त्याच्या आहे ना मोदक.
मोदक बाबा आता नसतात, गणपती बाप्पा येतात ना तेव्हा मोदक करायचे. हां, आता मम्माने डांब्याची भाजी केली आहे आणि हे केलंय, डांबा, kaju आणि बटाटा डाळ बनवले गोडी, बाप्पांसाठी भात आहे आणि वडे. हां, मग आपण करून घेऊया ना बाबा आता. मी करू बेटा आता? ओके करा. तर आपली सानू इकडे पीठ मळते, मम्माला मदत करते. वड्यासाठी पीठ लागणार आहे ते आपली सानू आता मळून घेते. हे बघा, आपल्या पिल्लूने मम्मीला पीठ मळून दिले. ॲक्च्युली लहान मुलं जेव्हा त्यांना करावं असं वाटतं ना तेव्हा त्यांना नक्की करायला द्यायचं, भले थोडंफार वेस्टेज होईल किंवा म्हणजे त्यांना नाही ना, आपण पण शिकतच असतो, तर त्याचप्रमाणे त्यांना त्यावेळी करायला द्यायचं. आणि सानू आपली करते, जेव्हा तिला करायचं असतं ना तेव्हा तिला मम्मा करायला देते. <laughs> कढईमध्ये मस्त तेल आपलं गरम झाले, आता मी वडे सोडून घेते. मस्त बघा, आपला छान असता मस्त चुलीवरती वडा फुललाय बघा कढईमध्ये.
खूप छान होत आहेत ना सानू? हा ना सानू?
मी तर
सानू माझी मला बनवून देते गोळे <laughs> आणि मम्मा थापटते आणि सोडते. बघा, खूप मस्त आपले वडे बनतायत. तर चला आता घेऊया सगळे आपले जे वडे आहेत ते बनवून.
म्हणून आपले बाई आहे.
हां,
म्हणून आपले
मग पप्पा आले की नैवेद्य करतील आणि मग सानू माझी जेवेल. तर चला आता मी आपले वडे करून घेते. तर आता जेवण माझं सगळं झालं आहे बघा, वडे वगैरे पण झालेत, bhaji वगैरे पण झाले, सगळं झालं आहे आता. आमचं जेवण झालं आहे आता. सानूने पण मला खूप मदत केली. घरी कोण नाही आहे, हे सुद्धा नाही आहेत आणि आईसुद्धा नाही आहे. आणि वाजलेत बघा 8:30 झालेत, अजून ती लोकं आलेत नाही आहे. आणि मग सानूसुद्धा त्यांची वाट बघते, कधी पप्पा येत आहेत कधी आई येते वगैरे बघा. <laughs> तर आमचं जेवण झालं आहे संध्याकाळचं निवेदाचं आणि आम्ही वाट बघतोय आता. तर येतपर्यंत छोटी मोठी जी कामं आहेत ते आता मी आवरून घेणार आहे सानू आणि मी. हा ना बाळा? <laughs> आता हे आलेत बाजार करून, 9 वाजून गेलेत. आई ग, आई पण आलेत पुढं.
दमायला झाला पोरा, काय करणार सानू?
आपल्या इकडे निवेदसुद्धा तयार झालायत, आता दाखवून घेतील हे. हो, हे बघा ठेवलं इथे.